युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी पत्रकार परिषद घेऊन कोल्हापूर विकास कामासाठी राज्य शासनाकडून पंचवीस कोटी विशेष निधी आणल्याचे सांगत आगामी विधानसभा निवडणुकीत संधी मिळाल्यास निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. कोल्हापूर शहरातील विविध प्रभागातील रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, सामाजिक सभागृह, विरंगुळा केंद्र, बगीचा, विद्युत दिवे, हायमास्ट व्यायामशाळा अशा पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कृष्णराज धनंजय महाडिक यांनी राज्य सरकारकडून सुमारे पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणला आहे. याशिवाय कोल्हापूर महापालिकेच्या राजर्षी शाहू जलतरंग तलावाच्या दुरुस्तीसाठी आणि सुशोभीकरणासाठी भरीव निधी मंजूर झाला आहे. आजवर कृष्णराज महाडिक यांनी एक यशस्वी फॉर्म्युला थ्री रेसर म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तसेच एक लोकप्रिय व्हिडिओ ब्लॉगर म्हणूनही त्यांनी नावलौकिक निर्माण केला आहे. या व्हिडिओ ब्लॉगरच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा विनियोग सामाजिक कामासाठी केला आहे. समाजकार्याची आवड आणि बाळकडू असलेल्या कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याचे प्रमुख सामाजिक प्रश्न, जनतेच्या अपेक्षा समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. या अनुषंगाने आजवर त्यांनी कोल्हापूरशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे. राज्य शासनाकडून आलेल्या पंचवीस कोटी रुपयाचा निधीचा तपशील पत्रकार परिषदेत मांडताना कृष्णराज महाडिक म्हणाले, माझ्या जन्मापासून मी पाहत आलोय की आजपर्यंत रस्ते काम उत्कृष्ट दर्जाचे झाले नाहीत. असे प्रसारमाध्यमातील बातम्या मी नेहमी वाचत आलो आहे. तर मला एखादी चांगली संधी मिळाली तर मी कोल्हापुरातील विकास काम उत्कृष्टपणे काम करीन याचा मला विश्वास आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात विविध प्रसार माध्यमातून माझ्यामधून माझे नाव प्रसिद्ध होत असते. त्या संदर्भात बोलताना कृष्णराज महाडिक म्हणाले, मी आजपर्यंत कुठल्याही पक्षाकडे उमेदवारी संदर्भात चर्चा केली नाही व भविष्यात तशी संधी मिळाल्यास मी विधानसभा लढवण्यास मी इच्छुक आहे. सामाजिक कार्यात व राजकीय क्षेत्रात आवड असल्याने माझ्या कार्याची दखल घेऊन जनतेकडून प्रतिसाद मिळत आहे.
त्यानंतर पत्रकारांच्या समोर कोल्हापूर शहरामध्ये पंचवीस कोटी निधी कसे खर्च करणार असल्याचे सविस्तर सांगितले. एक ऑक्टोबरपासून विकास कामास सुरुवात होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक किरण नखाते, रुपाराणी निकम, उमा इंगळे, किरण शिराळे, विलास वास्कर, निलेश देसाई, स्मिता माने, बाबा पार्टे, संजय निकम, उदय शेटके व युवा कार्यकर्ते उपस्थित होते.